नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. चांबळी येथे घरगुती गणपती उत्सवात दिवे घाटातील आषाढी वारीचा देखावा. गराडे चांबळी, तालुका पुरंदर येथील शेतकरी शहाजी बळवंत कामते यांच्या घरी घरगुती गणपती उत्सव चालू आहे. या उत्सवात त्यांच्या मुलांनी दिवे घाटातील आषाढी वारीचा देखावा सखोलपणे सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. आषाढी वारी पंढरपूरला जात असताना प्रथम वडकी नाला सोडल्यानंतर दिवे घाटाचे अवघड वळण असे वळण चढून झेंडेवाडी येथे वेसावा, तेथून सासवड मुक्कामी, नंतर जेजुरी मुक्काम, वाल्हे मुक्काम, नीरा येथे माऊलींच्या पादुकांना नीरास्नान झाल्यानंतर पुढे लोणंद म्हणजे सातारा जिल्ह्यात माऊलींची पालखी प्रवेश करते. एकंदरीत आषाढी वारी पालखी सोहळ्याचा पुरंदर तालुक्यातील पालखीचा जास्तीचा कालावधी असल्यामुळे जनसामान्यांच्या मनावर संत परंपरेचा मोठा प्रभाव पडलेला पाहावयास मिळतो. या सोहळ्यात तालुक्यातील बऱ्याच गावातून संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी जाते. याचबरोबर संत सोपानदेव महाराज तसेच संत चांगावटेश्वर याही पालख्या व त्यांच्या दिंड्या आषाढी वारीला जात असतात. एकंदरीत संपूर्ण तालुक्यावर हा भक्तीचा प्रभाव जाणून येतो. त्यामुळे चांबळी येथील शेतकरी शहाजी कामठे यांचा मुलगा श्रेयस व मुलगी रुचिका यांनी संत संप्रदायाच्या प्रभावाने भारावून जाऊन दिवेघाटातील संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे आषाढी वारीचा देखावा सादर केला आहे. चांबळी गावातून व परिसरातून हा देखावा पाहण्यासाठी लोक येत आहेत. उद्या येथे इस्कॉनच्या वतीने भजनाचा कार्यक्रम होणार आहे. धन्यवाद.
पूर्ण जिल्ह्यात झालं.
इकडे या.
पाणी आणलं नाही?
ते ताट घे ना.